गेल्या वीस वर्षापासून बहुचर्चित असणारी जान्हवीज मल्टी फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक उपक्रम डॉक्टर राजकुमार कोल्हे राबवित आले आहेत. मुलांच्या शिक्षणासाठी शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असणारे कोल्हे यांनी त्यांच्या वाढदिवशी एक नवा संकल्प केला आहे. गावाखेड्यातून अभ्यास करत शहरी भागात उच्च शिक्षण घेत डॉक्टर राजकुमार कोल्हे यांनी समाजसेवेतून आपलं नाव लौकिक कमवत आपल्या संस्थेचे देखील नाव उंचावले आहे. समाजकार्य करता करता समाजामध्ये मोठ्या प्रमाणात अनाथ मुले आढळून येतात, त्यांचे देखील संगोपन करण्याच्या उद्देशाने डॉक्टर राजकुमार कोल्हे यांनी आज अनाथ मुलांसाठी J M F Parenthood Canopy God Second Home या संस्थेची स्थापना केली आहे. विशेष म्हणजे गेली बरेच वर्षांपासून कोल्हे हे सपत्नीक अनाथ मुलांचं संगोपन करत आले आहेत. या प्रेरणेने आणखी मुलांचे संगोपन करता येईल या उद्देशाने ही संस्था सुरू केली आहे. ज्या मुलांचं छत्र हरवलं आहे अशा मुलांना त्यांचे शिक्षण, त्यांच्या संगोपन व्हावं या त्यामागचा उद्देश असल्याचे प्रतिपादन कोल्हे यांनी केले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेट टुगेदर देखील ठेवण्यात आलं होतं. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी, मित्रमंडळींनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यांना उदंड आयुष्याच्या देखील शुभेच्छा देण्यात आल्या.
असे तर बरेच मुलं आहेत, कारण की आम्ही मागच्या वीस वर्षापासून जान्हवीज मल्टी फाउंडेशन ट्रस्ट चालवतो आहे आणि यामध्ये सुरुवातच आम्ही अशा प्रकारे केली होती की सामाजिक कार्यापासून, मग नंतर शैक्षणिक कार्यामध्ये आम्ही आलो आणि आज J M F family parenthood canopy, ज्याला गॉड सेकंड होम, याच्यामध्ये ज्या मुलांचं छत्र हरवलेलं आहे अशा मुलांना त्यांचं शिक्षण, त्यांचं संगोपन व्हावं हा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जे स्वप्न बघितलेले आहे, त्यांच्या आईवडिलांनी स्वप्न बघितले होते, ते पूर्ण करण्याकरता हातभार लावा हा त्यामागचा उद्देश आहे.
सर, खूप छान उद्देश आहे. तुमच्या मनामध्ये अशी कन्सेप्ट कसं
कसं होतं की आम्ही आता एका खेड्यामधून बाहेर पडलेलो आहेत. आम्ही त्या सगळ्या यातना बघितलेल्या आहेत, ते सगळं दुःख बघितलेलं आहे की जेव्हा आईवडील नसतात तर त्यावेळेला कितीतरी दुःखांना समोर जावं लागतं. आणि ज्यावेळेला मला मुलं असे भेटतात, शाळेमध्ये येतात, कॉलेजमध्ये येतात, त्यांचं छत्रछाया हरवलेलं असतं, त्यावेळेला असं निश्चितच वाटलं की यांना आपण जर थोडा हातभार लावला तर हे पुढे जाऊन आपले स्वप्न पूर्ण करू शकतात आणि देशाचं भलं होऊ शकतं.
टोटल किती मुलं आहेत?
आता सध्या इथे तर सतरा मुलं आहेत आणि दावसा म्हणून नागपूरच्या पलीकडे एक ग्राम म्हणजे ग्रामीण भाग आहे, ते आम्ही मागच्या दहा वर्षापासून तो ती शाळा चालवत आहे. तिथेसुद्धा पन्नास ते साठ मुलं आहेत. तसं तर दोनशे मुलं पूर्णचं पूर्ण त्यांचा संगोपन आम्ही करतो आहे, पण ते पन्नास साठ मुलं असे आहे की ज्यांना छत्रछाया नाही आहे.